देव तारी त्याला कोण मारी असं नेहमी म्हटलं जातं आणि त्याची प्रचिती अनेक घटनांमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. अशीच एक घटना वर्धा रेल्वे स्थानकावर घडली आहे. धावत्या रेल्वेतून उतरताना पाय घसरून एक पुरुष प्रवासी रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये अडकला होता. पण वेळीच देवदूताप्रमाणे रेल्वे पोलीस मदतीला धावून आले आणि या पुरुष प्रवाशाचा जीव वाचविला. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. वर्धा रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर ही घटना घडली होती. गौरव दुबे असे त्या प्रवाशाचे नाव असून तो अजनी पुणे सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये प्रवास करीत होता. रेल्वे प्रवासात चहा पिण्यासाठी वर्धा रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर चालत्या रेल्वेतून गौरव दुबे हे उतरण्याचा प्रयत्न करीत होते. त्यांचा तोल जाऊन ते खाली पडले. धावत्या रेल्वेमुळे त्यांना जोराचा धक्का बसला. मात्र त्याचवेळी कर्तव्यावर असलेल्या रेल्वे पोलीस घनश्याम शिंदे यांनी धाव घेतली आणि त्यांना बाहेर खेचून काढले. रेल्वे पोलिसांच्या समयसूचकतेमुळे त्यांचे प्राण वाचले आहेत. धावत्या रेल्वेत चढ व उतरण्याचे धाडस करू नका अशी वारंवार सूचना रेल्वे प्रशासनाकडून दिली जात आहे. त्यातून प्रवासी आपल्या जीवाची पर्वा न करता नको ते धाडस करतात आणि जीवाला मुकतात. त्यामुळे असा कोणताही प्रसंग घडला तर धावत्या रेल्वेत चढू नका असे आवाहन रेल्वे पोलिसांकडून करण्यात आले आहे.
हेड कॉन्स्टेबल घनश्याम शिंदे, माझे उपनिरीक्षक अधिकारी विनोद मोरे साहेबांनी माझी ड्युटी प्लॅटफॉर्म बंदोबस्तासाठी लावली असता अ, वेळ संध्याकाळची अ, नऊची असताना हमसफर एक्सप्रेस दोन नंबर प्लॅटफॉर्मवर येत होती. त्याच वेळेस अचानक प्लॅटफॉर्मला गाडी स्पीडमध्ये असताना एक व्यक्ती प्लॅटफॉर्मवर पडला आणि तो गाडीच्या खाली जाणारच होता गॅपमध्ये. तोपर्यंत मी तिथं सतर्कतापूर्वक ड्युटी करत असताना मला तो लक्षात येण्यापूर्वी मी त्यांना बाहेर काढला. सुरक्षित बाहेर काढून त्यांना व्यवस्थित बेंचवर बसवलं आणि त्यांना पुढील मेडिकल, औषध, हॉस्पिटलसाठी विचारपूस केली आणि त्यांना त्यांनी किरकोळ म्हणजे जखम जास्त न झाल्यामुळे त्यांनी पुढील प्रवासाला मला सांगितलं. त्याबद्दल मी त्यांना त्यांच्या बी कोच बी एट कोचमध्ये घेऊन त्यांना सुरक्षित व्यवस्थित त्यांना पोहोच केलं. त्याबद्दल माझे अधिकारी इन्स्पेक्टर त्रिपाठी साहेब आणि उपनिरीक्षक मोरे साहेब यांना याच्याबद्दल माहिती देण्यात आली.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.